जरा लवकर चला की जरा फास्ट.
अरे चालू जरा दम आहे का ना रे? माणसाने एवढं अंड्यावाल्या नाही करीत जावा गाड्या.
काय झालं आता गाडीला? बरोबर आहे ना, मी माहेरला जायच्या वेळेसच तुमची गाडी नुसती बंद पडती.
अरे माहेराला नाही, तुझं अपशकुन असल्यानं करते तू, माहिती का? नीट वागत जा गाड्या तू.
काय अपशकुनी केलं मी?
मग आल्यापासून जर किरकिर केली नसती ती गाडी बी बंद पडली नसती, माहिती का? हे
तुम्हाला म्हणायचं काय मी अपशकुनी का मग?
मग का लय लय शगुनी काय दवा असती ना तर माझ्या ही वाईट वेळ आली नसती आता, माहिती का?
हा वाईट वेळ काय आली बरं?
मग अरे बापान तुझ्या दिली मा माया गळ्यात आलंच का लगेच? त्या आईला तिने का वाकडं तोंड केल्याशिवाय जमणारच नाही ना तुला. हा
काय गुंतून आलं बरं? हा आणि काय वाकडं तोंड करणार मी?
अरे अरे गाडी नीट करू का तुझं थोबड बघत बसू आता? रोज तर बघत आहे की
करा नीट, करा नीट पहिले. नेहमी माझ्या माहेरला जायच्या वेळेसच तुमची गाडी नेहमी बंद पडती, दुसरं काय?
माय तुझ्या तुझ्या बापाला अगोदर नीट गाडी घेऊन जात देत आली नाही का मला एवढं सांग बरं?
आता असं
अगोदर नीट देता घेऊन आली मग?
अगं बाई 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 बाई, बरोबर आलं का आता तेच मधी? मग तुम्ही तुमच्या हिमतीवर घ्यायची ना गाडी.
अरे माझ्या घेतो तो हिमतीव पण दिली तुझ्या बापाने म्हणून घेतली. असं काय मी काय तुझ्या बापाला देत नव्हतं, दिदी मला दिदी करत नव्हतो.
<laughs> मग तुमच्या हातात होतं ना घ्यायचं का नाही? हा अहो करा की लवकर, जायचंय मला.
चालू करू का नको? तुझी तुझी ही पिरपिर किरकिर जर बंद केली तर मी गाडी नीट करीन, नाही तर मला दुसरं काय काम.
बरं करा, चला, नको बडबड करत बसू. अहो चढताय काय, नीट करा गाडी आधी, मग हे करा.
अरे अरे गाडी गाडी
तीच पल्सर गाडी का ही?
हे कोण आहे बरं?
म्हणजे
दोन दोन महिने झाला आपण मागे
भांडणं दिसले की
एक मिनिट एक मिनिट,
एक मिनिट थांबा मॅडम, हो चेक
आलेच बघायला.
तुमचं काय काम काय
करा.
काय
नेमकं? तुम्ही का तुम्हाला काय झालं का नेमकं?
एक मिनिट सर, एकच एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
तीच आहे का? भक्तांचीच गाडी आहे का ही?
काय चेक करताय?
संतोष जाधवची गाडी.
संतोष जाधव ना?
हो,
संतोष जाधवची गाडी नाही
संतोष जाधव बरं.
संतोष जाधवची गाडी.
हा पण तुम्हाला काय करायचे? त्यांची नाही गाडी, माझी पण का? मी सोमनाथ बघत आहे.
अहो
ती असू दे.
हा
ही गाडी कोण?
गाडीचे गाडीचे चार हप्ते तपले सर.
हा
चार हप्ते गाडीचे थक थकलेले आहेत. चार वेळा नोटीस पाठवली संतोष जाधवला, चार वेळा नोटीस पाठवली.
ते माझं सासरा आहे इथं.
अहो पप्पांच्या नावावर गाडी.
सा सासरेच नाव आहे, मग ती गाडी माझी ना पण.
हप्त्याचे पस्तीस हजार सर, हप्त्याचे पस्तीस हजार आणि दहा हजार रुपये तुम्हाला पेनल्टी लागले त्याची.
पुन्हा कसं काय ते?
अरे बापरे.
चव्वेचाळीस हजार रुपये भरा आणि गाडी आमच्या ऑफिसला येऊन घेऊन जा.
पण ठीक आहे ठीक आहे, पण ती मलाही सांगा, पण गाडी तुम्हाला कसं काय द्यायची?
आम्ही घेऊन जातो गाडी.
एक मिनिट, एक मिनिट, गाडी द्यायला लागेल तुम्हाला.
सास
हो सर, हात लावू नका तुम्ही.
अहो अहो तुम्हाला तुमच्या डोक्यात ते शिरतं का नाही?
ही सोडा, ही बॅग दे तुमची बॅग राहा.
काय?
ते हप्ते हप्ते नाही फेडले बाबाने, अशीच हे केली.
अहो मी काय म्हणतो, म्हणजे सासऱ्याने हुंड्यात गाडी दिली म्हणायची तुम्हाला.
हा होत्या तर दिलेली मला ही.
एवढ्या मोठीची हवस करण्यापेक्षा असली एखादी जुनी गाडी घ्यायची, पण रोख घ्यायची, हप्त्याची कटकटच ठेवायची नाही. आणि सासऱ्याला गाडी मागितलं, गरीब सासरा काय करणार, हप्त्यावर घेऊन देणार ना.
सर कुठं बोलायला बसलाय, गाडी घ्या आपली, चला.
अहो थांबा की, सा- सासऱ्याला फोन लावून विचारू का?
नाही नाही, लावा फोन, लावा लावा फोन
एक मिनिट हो, तुमचं स्कॅनर द्या, पैसे पाठवा चव्वेचाळीस हजार.
आप-
मी काय म्हणतो, चव्वेचाळीस हजार पाठवून गाडी घेऊन जा.
आपण माझं ऐका ना तुम्ही, मी सासऱ्याला फोन करू. ए, अरे तुझ्या बापाला फोन लाव धर, फोन लावा अगोदर.
अहो पण कशाला त्यांना फोन लावायचा आहे?
मग माझ्याकडे काय पैसे आहेत का तेव्हा?
हो जाऊन दे, फोन फोन फिन काय लावू नका. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तुम्ही आता दहा हजार जसं आम्ही सेटलमेंट करून घेतो आणि ऑफिसला येऊन
करा दहा हजार
ये एक एक करा.
पन्नास हजार भरा.
आम्ही ना एक काम करतो, पुढच्या महिन्यात देतो ना तुम्हाला सगळे पैसे.
हा समजा देऊन टाकतो एक खाट्या.
एक काम करा, गाडी पुढच्या महिन्यात घेऊन जा. ओके गाडी चला.
अहो असं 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 नसतं, आम्हाला माहितच नव्हतं त्या हप्त्याचं.
ऐका, अहो, ऐका ना,
एक मिनिट, तुम्ही एक
करा ना पेमेंट करा. हा करा पेमेंट, दहा हजार रुपये करा.
पण तुम्ही मला सांग, तुम्ही अधिकारी कशावर ओळखत राहायचं परत? तुम्ही जर दुसरीच कोण भामटी असली आम्ही काय करायचं?
काय करायचं?
हा
तुम तुम्ही काय करा, तुम्ही एक काम करा, ह्यांना पण घ्या आपल्या बरोबर ऑफिसला, ह्यांना कळेल
गाडी कोणाच्या नावावर सांगितलं ना तुम्हाला? चला.
अरे बापरे, तुमचं लायसन प्रूफ
तिथं गेल्यावर. आणि तिथं
ल- हा दाखवा बरं काहीतरी असेल.
असेल काहीतरी फोन मध्ये वगैरे दाखवा बरं.
ते काय कोण आहे, आहे का फायनान्सचा?
बघू.
फायनान्स ऑफिसर आहेत आम्ही दोघं पण, बघितलं ना?
सही आहे.
तुम्ही काय करा,
ऐका ना साहेब, मी काय म्हणते, पुढच्या महिन्यात आम्ही देतो की सगळे पैसे.
हा समजा भरून टाकू.
गाडी पुढच्या महिन्यात घेऊन जा की. गाडीचं गाडी हप्त्यावर घातल्या पंचायत का येते माहिती का? बरं रस्त्यात अशी गाडी उडून नेली ना मग कळतं आपण हप्ता टायमाला भरला असतं तरी बरं झालं असतं.
अहो एकटीच आहे मी इथं एवढ्या जंगलात ते.
हा
हा,
हे आहेत की तुमचं नवरा आहे, तुम्ही दोघं बसा एकामेकाची आरती करत तिकडे जंगलात. हो काय गाडी चला कवर ऐकत आहे यांचं.
अहो, ऐका ना, देतो ना आम्ही पुढच्या महिन्यात, असं काय करता तुम्ही?
द- दिलं दिलं असतं ना. अहो
आणि पुढच्या वेळेस तरी सासरा पण काय घेऊ नका, नाही तर तीन सासरा.
अहो, अहो, ऐ- ऐका ना, देतो ना पैसे तुम्हाला.
हो चला. नाही नाही, ऑफिसला या आणि पैसे भरा, आमच्या काय हातात नाही, आम्हाला वरून डायरेक्ट हे आलं या.
का अहो सा- अहो साहेब ऐकलं असतं तुम्ही तर ऐक काय तुम्ही म्हणून ऐकायला तयार नाही तर राव.
इतकी मोठी घेण्यापेक्षा असली घ्यायची एक सुखात.
काय हो, काय गरज आहे तुम्हाला माझ्या बापाकडून वस्तू घ्यायची? तुम्हाला स्वतःच्या जीवावर काय करता येईना?
अरे गाडी जर घेतली नसती ना तुला सुद्धा गळ्यात बांधून घेतलं नसतं. चुकलं माझं. ढिगी गटूड आता बावळटतोय सका.
मला बावट म्हणतो तुम्ही?
हा.
तुम्ही बावट हं? म- माझ्या बापाला करतो? हं? चला पुढं चला.